नमस्कार मित्रांनो, आज आलो आहे आपण <clears throat> शेतातल्या हॉटेलमध्ये. गावरान पद्धतीचे एक नंबर जेवण आहे बघा. तर <clears throat> चला आता टुकटुकला <clears throat> कशी वाटली हॉटेल विचारू. कसं काय वाटले बाळा टुकटुक हॉटेल?
एकदम चांगली.
कसं काय थंड ऊन सावली गिवली सगळे व्यवस्थित?
हा.
कोणाला जर हॉटेलमध्ये यायचं असेल तर संपर्क साधा. तर काय आजच्या जेवणामध्ये काय बाळा?
गोबीची भाजी आहे, खार आहे, मिरच्या आहे,
खार लोणचं म्हणजे ना, मिरच्या पण आहे का?
लोणचं. हम्म.
बर, ते भाजी कसं काय बाळा?
भाजी चांगली आहे.
भाजी चांगली का? <clears throat> हे असं आम्ही दोघं जण आलो बघा हॉटेलला आणि मस्तपैकी जेवण एक नंबर आहे मित्रांनो. जेवणाची क्वालिटी एक नंबर आहे. <clears throat> भाजी दाखवून एकदा मित्रांनो, पाहू शकता गोबी मसाला अशी भाजी आहे मस्त खळगुटात. खार खार बिन दाखव, लोणचं कसं काय असं आहे का? खार चांगला आहे का?
हा.
चांगला आहे का? बरं, पोळी तर आहे ना. हॉटेल कशी एक नंबर आहे आपली, एक नंबर.
हम्म.
मित्रांनो यायचं असेल हॉटेलला जेवायला तर संपर्क साधावा. बा थिगळखेडा ते बाणेगाव रोडवर ही हॉटेल आहे, त्याच्या थोडंसं खाली. हॉटेलचं नाव काय आहे?
भाग्यश्री.
<laughs> हॉटेल हॉटेल भाग्यश्री. बर, मग कसं काय सांग ना मित्रांना, कसं काय भाजी बिजी कसं काय, तर चव सांग ना, चव.
भाजी चव भाजीची चव चांगली, एक नंबर आहे.
हे एक नंबर आहे. हम्म. बघू शकता मित्रांनो, ताव चालली, ताव देणं चालली, एक नंबर. किती भाकर किती पोळ्या खातो तू?
दीड.
दीड. आजची भाजी चांगली तर चांगलं चांगलं किती खाशील?
हम्म, दीड तरी पण दीडच.
तरी पण दीड का? बरं बरं ठीक आहे मित्रांनो, जेवू राहिला तो, तो म्हणतो डिस्टर्ब होऊ राहिली मला, तर <clears throat> ठेवतो आता. धन्यवाद मित्रांनो, सबस्क्राईब करा व्हिडिओ आवडल्यास.
लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
बरं, टुकटुकचं म्हणणं आहे बरं का, आणि करणंच लागतं तुम्हाला, असं काही नाही.